So hello what's up guys, presenting Shreyash Bambarkar vlogging. So काल भजनावरून रात्री चार वाजता आल्यामुळे मी तेव्हा इंट्रो नाही दिला आणि उठलो तेव्हा आरती चालू होती आणि आंघोळ पण झाली नव्हती, त्यामुळे मी काय आरती घेतली नव्हती. तर म्हणून मी व्लॉग डायरेक्टली स्टार्ट केला. तर आज शेवटी तो दिवस आला आहे जेव्हा आपण बाप्पाचा शेवटचा निरोप घेतो. बाप्पा आपल्यासोबत पाच दिवस राहिला, शेवटी आज बाप्पाचा निरोप घ्यायचा आहे. ते एक बाप्पाचा आणि बॉन्ड होतो ते तर वेगळंच असतं, सगळ्यांचंच असणार ते. तर आता वाजलेले आहेत अडीच वाजलेत, अडीच. आणि मग थोड्याच वेळात साडेतीन तीनला आपण इथून निघणार आणि नदीवर जाणार आहे, जिकडे तुम्हाला मी काल आणि गौरीचं ते दाखवलं तिकडे जाणार आहे. आणि हे जे फोर्थ आणि फिफ्थ आणि जो हा लास्ट ब्लॉग आहे ना ते थोडं लेट येणार, कारण आता गावी ना नेटवर्क पूर्ण नाही आणि असेल पण पण मला भेटत नाही आहे, त्यामुळे मी आता पटकन टाकणार नाही व्लॉग. तर मी विचार केला आहे गावीच जाऊन मी टाकतो, आपलं मुंबईला जाऊन मी टाकतो व्लॉग. तर मुंबईला जाईन आणि मग मी व्लॉग टाकेल, तर तेव्हा तुम्ही बघा. थोडं लेट होईल पण मी अपडेट करत राहील, कधी टाकेल कधी नाही. सो तर बघूया, जेवतो मग आता जाताना भेटतो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मोरया. पुढे जावा, पुढे जावा. कॅमेऱ्याने पाण्यात जावा.
मोरया. आता यांचं पण येत आहे. आनंदाचा गाळा म्हणतो. ऐकायचं नाही पोर. दादा पुढे राहायचं बा. जातात रे बाबा, ऐकत नाही पोर, माहिती ना म्हणला. तुम्ही गप्प बसा. दादा बुवा का गेला? तर मागं राहू त्या मोर जातो. तिथं जातो पुढे जरा मोर राहू.
नाही, मी इथे दिला, मी दिला तिकडे. थांब, पद्धतीला विचारतो.
तर गाईस, आपल्या बाप्पाचे आता विसर्जन झालेले आहे. मन भरून आलं होतं माझं, पण मी कंट्रोल केले बरंच. आणि तर आता आपली जी गणेश चतुर्थी चतुर्थीचा जो सिरीज होती, जे पाच दिवसाचे डेली व्लॉग्स होते, ते इथून आता संपत आहे. हा व्हिडिओ लास्ट क्लिप आहे या सिरीजचा. तर आता पुढच्या वर्षी आपण अजून एक करूया. आता मी डिसाईड करेल पुढे की शॉर्ट फिल्म करायची का डेली व्लॉग्स करायचे, कारण नंतर ह्यावेळी तुम्हाला शॉर्ट आपलं डेली व्लॉग्सचे पण मी तुम्हाला दाखवले आहे की कसं वाटतं आणि कसं नाही. तर तुमची ओपिनियन मला इंस्टाग्रामला सांगा, जेव्हा मी पोल बनवेल आणि यूट्यूबला पण मी पोल बनवेल तेव्हा मला सांगा तुम्ही. तर आता आम्ही जाणार मंदिरात. तर मंदिरात काही शूट करण्यासारखं काय आहे नाही, फक्त पाया पडणार आणि येणार आहे. तर जरासं मी दाखवेल मंदिर कसे काय आहे तेवढं दाखवेल, आणि मग आपली व्हिडिओ एंड. आणि मग गणेश चतुर्थी ही व्हिडिओची लास्ट व्हिडिओ, ओके, त्या प्लेलिस्टची लास्ट व्हिडिओ. तर thank you guys, तुमच्या सपोर्टमुळे वन फिफ्टी पण झाले सबस्क्रायबर. तर आता हळूहळू सगळे प्रोग्रेस होणार आणि मग सगळं चांगलं होणार. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि थोड्या वेळाने आपण निघणार आहे आता. तर प्रसाद वाटेला पण जायचं आहे, तर तिकडून आता डायरेक्ट निघूया.